शाहिराची शान फेटा आणि टोपी आहे. आणि ह्या बुवा दादा जरा आवाज आवाज येऊ दे जरा. या बुवाने काय बोलले की बुवा फेटेवाला बुवा पहिल्या बारीचा म्हणजे माझी बारी न होता हे अगोदर भविष्यवाणी करतात. मग फेटीवाले बुवा तुरा लावून येतील. गंमत केली बुवा तुमची. आज माझ्याकडे आहे फेटा पण मी टोपी घालून आलो. बघा येड रे येड बुवा. दुसरा विषय, मावशी रात्री बारा महिना झोपते असं मी कधी बोललोच नाही. बुवा आमच्या रत्नागिरी विभागात म्हणजे खेड नमनात नमनात तो मी एक विनोद तुम्हाला सांगितला की मावशी जेव्हा सौंगडी अडकवतात वाट तेव्हा मावशी म्हणते, ते सौंगडी म्हणतात, हे मावशी देवांच्या हुकमाने आणि आमच्या कायद्याने तुला बसावं लागल. तर तेव्हा ती मावशी म्हणते, काय म्हणते, अरे मेल्या मुडद्यानो मला बसायला सहा महिनं आणि उठायला सहा महिनं. हा विनोदाचा भाग होता बुवा. दुसरा दुसरा विषय बघा की बुवा म्हणतात की कोण नाव घेतलं, हा सणस बुवा, सणस बुवांची कॉपी केली. चोक चोक साफ चूक आहे. माझा विषय वेगळा आहे, भले तो विषय त्याने घेतला असेल पण माझा विषय आजचा वेगळा होता. मी काय म्हणतो बघा, बुवा म्हणाले की वाट चुकल्या म्हणालो, वाट चुकल्या. अहो येड रे येड बुवा, वाट चुकल्या म्हणजे चालायची वाट बुवा नाही. बाजारात त्या नित्य नियमाने त्याला वाट माहिती होती, चुकायचा प्रश्नच नाही. त्या वाट काय चुकल्या की मथुरेचा राजा कंस गोकुळातले दही दूध खाऊन माजला होता आणि ह्या सर्व गवळणी त्याच चाटायला जायच्या, त्याला दही दूध पुरवायच्या, त्यामुळे अजून तो माजला होता. मग त्यांच्या तो जे दही दूध विकण्याचा धंदा करत होते ना, त्या धंद्याची वाट बुवा चुकली. येड र बुवा येड, शांडी I love you. हा बघा दुसरा विषय काय म्हणाले बघा, बुवाने माझ्या विषयाचं जे उत्तर दिलं की रूपाचर असंच काहीतरी होतं, ते साफ चुकीचं आहे, एकदम चुकीचं. खोटं नाही बोलत मी, खोटं कारण शास्त्राला खोटं पाडणार एवढा आपण मोठे नाही, ते चुकीचं बुवा उत्तर. परत एकदा प्रयत्न करा. दुसरा विषय की बुवा पहिल्या बारीतच म्हणाला की माझे रोजचे जे बँजोवाले असतात ते नाही आहेत आज. बोलले की नाही, बोलले की नाही? मग मी तेच म्हणालो की माझे आज पाच बारीला जे संगीतकार होते, मुलं होती, ती नाही आहेत, आज नवीन टीम आहे. पण कुठं चुकलो काय, कुठं चुकलो काय सांगा दादा. बरोबर सुरुवातच होतो ना, काळी चार काळी एकलाच होतो ना. इसको कहते सचिन धुमक. अरे तुरेवाला आहे मी. हा चला दुसरा विषय घेतला की माहिती काय, आजच माझा झालाय बघार. काहीतरी काहीतरी म्हणाले बुवा की अं, घरची असून बायको हा दुसऱ्यावर मरतो असा काहीतरी विषय होता. नीटसा ऐकायला ना बुवा, त्याचा कटिंग देतोय का बघा. अरे आजच माझा झालाय पगार, पुढचं तुम्हाला माहित आहे सार. आहे ना माहिती? नाही नाही, खदवतोय तर जरा इकडे बघा बघा. मग ही बाई, ही स्त्री म्हणजे नवरा असताना सुद्धा परपुरुषाला का घेतोय हा विषय तुमच्या विषयाला तोड देईल. बघा काय म्हणतोय बुवा. अरे केलंस पाप आहे जाहीर ते, केलंस पाप आहे जाहीर ते, नवरा असून दुसऱ्याला घेते. अरे ही असे ही बायको सँडी I love you. मी म्हणतो, मी म्हणाले की टोपी लग्नाची घालून आले. अरे पैठणीची टोपी आहे ही, पैठणी बोलतात, पैठणी फॅशन आहे बुवा, फॅशन का जमाना है. बघा, अरे अशी ही बायको झाली बघा सायको, अरे अशी ही बायको झाली बघा सायको, नाव स्वतःच बुडवते. अरे अशी ही शांडी बायको मग आज झाली इथं सायको, ही नाव स्वतःच बुडवते. अरे नवरा असून लग्नाचा का दुसऱ्याला घेते, नवरा असून लग्नाचा का दुसऱ्याला घेते.
नवरा असून लग्नाचा का दुसऱ्याला घेते, नवरा असून लग्नाचा का दुसऱ्याला घेते.
अरे केल्यास पाप आहे जाहीर ते, अरे नवरा असून दुसऱ्याला घेते. अरे अशी ही बायको झाली बघा सायको, अशी ही बायको झाली बघा सायको, नाव स्वतःच बुडवते, नाव स्वतःच बुडवते, नवरा असून लग्नाचा का दुसऱ्याला घेते,
नवरा असून लग्नाचा
का दुसऱ्याला घेते,
नवरा असून लग्नाचा
का दुसऱ्याला घेते. आता परत यांचं कोणीतरी कान फुगलेलं आहे बघा. बुवा म्हणाला अर्ध शक्तीवाला आणि अर्धे तुरीवालं, तुम्ही कायदेशीर मला सिद्ध करून दाखवा की मी अर्धा तुरीवाला आणि अर्धा शक्तीवाला आहे म्हणून. बरं बरं, दुसरा विषय बघा, गमतीचा विषय बघा. जर मी शक्तीवाला असतो आहे की नाही, जर मी शक्तीवाला असतो मग काय शक्तीशी शक्तीवाल्याचं झंगाट होतं, मग तुम्ही मला तुरेवाला समजून बारी कशी घेताय, आहे की नाही? अरे तुरेवाला आहे मी. बघा एक डोस देतो बुवांना, बघा. अरे गोड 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 गाणी गाऊन रसिकांच्या हृदयावर याने नाव गोंधवलं आहे.
म्हणून प्रसिद्धीचा चढता आले यांचं रुंदावलं आहे. एकदा परत एकदा घेतो, कारण कसं माहिती आहे का, भेट खूप आहे म्हणून. विलास सावंत यांच्याकडून शंभर लाल दिवाच्या गाड्या परत व्हायला पाहिजे, नक्कीच घेणार मित्रांनो, नक्कीच घेतो बघा. अरे गोड गोड गाऊन रसिकांच्या हृदयावर नाव गोंदवलं आहे, म्हणून प्रसिद्धीचा चढता आले यांचा रुंदावला आहे. पण उगवणारा तो मावळणार, मला म्हणतात नवा मला शिकवतोय. अरे उगवणारा तो मावळणार, जरी त्याने कुणाला गंडवला आहे. खोट नाहीत खोट नाहीत सांगतो सांगतोय खरं, पण मोरे बुवांचा दरारा आता मंदावला. एक गाणं बघा, गाणं घेणार, प्रत्येक गाणं त्याला शास्त्र आणि प्रबोधन, शाहिराचं ते काम आहे बघा. खोट महादेव हॅलो. अरे होता महादेव मोठा जती, मग त्याची अर्धांगिनी पार्वती, मग ती यलमाल्याची सती. हे गाणं आहे सर्वांना बघा, चाल देतो कशी बघा. अरे कशी मारशील पुढची उडी, बोट तोंडावा हाताची घडी. बघा विषय विषय बुवांना लागण्यासारखा असला तरी हा प्रबोधनाचा विषय गातो बघा. अहो कशी मारील पुढची उडी, बोट तोंडावा हाताची घडी, मग सांगा कुठवर चालायची कुडीर, सांगा कुठवर चालायची कुडीर, रोज खाऊन विमलची पुडी. सांगा कुठवर चालायची कुडीर, रोज खाऊन विमलची पुडी.
सांगा कुठवर चालायची पुडी, रोज खाऊन विमलची पुडी. सांगा कुठवर चालायची पुडी, रोज खाऊन विमलची पुडी.
हो कशी मारील पुढची उडी, बोट तोंडावा हाताची घडी. हे कशी मारील पुढची उडी, बोट तोंडावा हाताची घडी. सांगा कुठवर चालायची कुडीर, रोज खाऊन विमलची पुडी.
सांगा कुठवर चालायची पुडी, रोज खाऊन विमलची पुडी. सांगा कुठवर चालायची पुडी, रोज खाऊन विमलची पुडी. सांगा कुठवर चालायची पुडी.
मग सांग कुठवर चालायची कुडी रे, रोज खाऊन विमलची पुडी. विमल खाऊ नका, त्याच्यावर लिहिलेलं असतं शरीरास हानिकारक आहे. बंधूनो खात असाल तर बंद करा, त्याच्यावर लिहिलंय कॅन्सर होतो म्हणून. तो झाल्यानंतर कळतं की आपण काय करतो ते. बघा दादा, नाव काय सांगितलं? शंभर रुपये नाव विन्या, शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. सावड बॉय पानवल यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. थांबा, अजून एक बार मारा बघा. जा सजना वर घेऊया, काळे काळे घ्या, काळे घ्या. अरे चालेल चालेल. ए शाहिरा आज आहे खरी लढत, ए शाहिरा आज आहे खरी लढत. अरे आले किती आणि गेले किती, अहो आले किती आणि गेले किती, तसा तू पण जा उडत. आले किती आणि गेले किती, तसा तू पण जा उडत. ए शाहिरा आहे खरी लढत, अरे ए शाहिरा आहे खरी लढत. ए, ए शाहिरा आहे खरी लढत, ए शाहिरा आहे खरी लढत. हो आले किती आणि गेले किती, आले किती आणि गेले किती, तसा तू पण जा उडत उडत उडत. ए शाहिरा आहे खरी लढत, ए शाहिरा आहे खरी लढत. हो चढली कशाची तुला धुंदी नशा, अंत आला जवळ तुझा पुरी दुर्दशा.
अडकेल घशात, घास फुकाचा अडकेल घशात. गर्वाच घर खाली आहे, गर्वाच घर खाली आहे, घे देणार तू बडत. ए ए शाहिरा आहे रयडी लढत, अरे ए शाहिरा आज आहे खरी लढत. ए
ए शाहिरा आहे खरी लढत, ए शाहिरा आहे खरी लढत.
अरे आले किती आणि गेले किती, आले किती आणि गेले किती, कसा तू पंजा उडत उडत उडत.
ए शाहिरा आहे खरी लढत, ए शाहिरा आहे खरी लढत, ए शाहिरा आहे खरी लढत.
राजा राणीच्या जोडीला मग त्या पाच मजले माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
बघा, जो दिखती नहीं उसे हवा कहते हैं, जो दिखती नहीं उसे हवा कहते हैं, जो डोकं खांजवने को भाग पड़ता है उसे उवा कहते हैं, जो डोकं खांजवने को भाग पड़ता है उसको उवा कहते हैं, और गिरे तो भी टांग ऊपर करते हैं उसको मोरे बुवा कहते हैं, मोरे बुवा कहते हैं. बघा, एक शेवटचं गीत, शेवटचं गीत गातोय बघा की ही रत्नागिरी नररत्नांची खाण आहे, कशी आहे, का आहे. माझं गाणं हे बुवा म्हणतात मला कॉपी. बुवा, जेवढी गाणी आहेत ती माझीच, ह्या वर्षी जेवढ्या जेवढ्या बाऱ्या आहेत ती सर्व माझीच गाणी आहेत. मी कोणाची कॉपी करत नाही आणि कोणाकडून घेत पण नाही, मला देतात तरी सुद्धा. बघा, हम्म, ज्याच्यामुळे तुझी मानवर. बघा, आहे स्वर्गच या भुवरी, निसर्गाची किमयागिरी. आहे स्वर्गच या भुवरी, निसर्गाची किमयागिरी. मग घ्या पाहून एकदा तरी, अरे मग घ्या पाहून एकदा तरी, साऱ्या जगात महान सोन्याची खाण माझी रत्नागिरी. साऱ्या जगात महान सोन्याची खाण माझी रत्नागिरी. आहे स्वर्गच या भुवरी, निसर्गाची किमयागिरी. आहे स्वर्गच या भुवरी, निसर्गाची किमयागिरी. घ्या पाहून एकदा तरी, आहे जगात मान सोन्याची खाण माझी रत्नागिरी. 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 बघा ही रत्नागिरी कशी निर्माण झाली, माझ्या गाण्यातून सांगतो ऐका. ओ ओ परशुरामाने परशु फेकून, परशुरामाने परशु फेकून हटवला समुद्र निर्माण केले कोकण. हटवला समुद्र निर्माण केले कोकण. हटवला समुद्र निर्माण केले कोकण. ओ त्या कोकणात माझा जिल्हा महान, त्या कोकणात माझा जिल्हा महान. जन्मभूमीचा मला आहे अभिमान. जन्मभूमीचा मला आहे अभिमान. जन्मभूमीचा मला आहे अभिमान. आजूबाजूला डोंगर दरी, अरबी समुद्र तीरी. आजूबाजूला डोंगर दरी, अरबी समुद्र तीरी. जशी स्वप्नातली सुंदरी, जशी स्वप्नातली सुंदरी. साऱ्या जगात मान सोन्याची खाण माझी रत्नागिरी.
साऱ्या जगात मान सोन्याची खाण माझी रत्नागिरी.
साऱ्या जगात मान सोन्याची खान माझी रत्नागिरी. साऱ्या जगात मान सोन्याची खान माझी रत्नागिरी. साऱ्या जगात मान सोन्याची खान माझी रत्नागिरी.
शेवटचं गीत बघा, काळेकवर. सावळा हो त्या पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा, आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा. हे
सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
ओ आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा, आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. सावळा
हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
हो त्यांच्यासाठी तो जगजेटी गाई चारितो हाती घेऊन काठी,
हाती घेऊन काठी, हाती घेऊन काठी.
यमुनाच्या तीरी त्या वनमाळ्याने जमवला गोतावळा, यमुनाच्या तीरी त्या वनमाळ्याने जमवला गोतावळा. सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
हो आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा, आदर्श सदिला त्याने वधिला कंस मावळा. सावळा
हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
पंढरीचा सावळा. शक्तीवाले शाहीर संदीपजी मोरे यांनी आरतीला यायचं आहे. तुम्हाला नाचायचंय पोरांनो, तुम्ही जावा. बुवानी आरतीला यायचंय. हम्म घेतो थोड जास्त पण नका लागू, स्टेज मोडला बिडला. हा बघा. हम्म घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. नागेशाच्या शाहिरा, नागेशाच्या शाहिरा आरतीला यावा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा. घेतो मी निरोप, पूर्ण झाली सेवा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षुण तो गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
अरे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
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 अरे या विठूचा गजर हरी नामाचा
गजर हरी नामाचा.
अरे आली गगनी माझ्या पती चरणी,
बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.